तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गजानन कीर्तिकरांवर नाराज असल्याची बातमी समोर येते. लोकसभा निकालानंतर कारवाई होण्याची सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गजानन कीर्तिकर यांच्यावर नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि लोकसभा निकालानंतर गजानन कीर्तिकर यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, मुख्यमंत्री गजानन कीर्तिकर यांच्यावर नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे.
अर्थातच बघायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत त्यांचे पक्षातील जे नेते आहेत गजानन कीर्तिकर यांच्यावर अत्यंत नाराज असल्याची माहिती समोर येत आहे. बघायला गेलं तर त्यांचे जे चिरंजीव आहेत अमोल कीर्तिकर यांना Shivsena उबाठा गटाकडनं लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती आणि त्याच उमेदवारीच्या अनुषंगाने कुठेतरी गजानन कीर्तिकर जे अमोल कीर्तिकर यांचे वडील आहेत त्यांनी कुठेतरी मुलाला सपोर्ट केलेला आहे किंवा शिंदे पक्षाचा जो महायुतीचा जो उमेदवार आहे त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणात जेवढं लक्ष द्यायला अपेक्षित होतं तेवढं लक्ष देखील दिलेलं नाहीये किंवा त्यांची जी भाषणं झाली होती किंवा जी वक्तव्य निवडणुकीच्या काळात झाली होती या सर्वांच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्यावर नाराज आहेत आणि चार जूनच्या निकालानंतर त्यांच्यावर जी आहे पक्षांतर्गत कारवाई होणार अशी एक अशी एक चाहूल जी आहे ती अशी लागलेली आहे.
हो
नेमके मुख्यमंत्री नाराज आहेत, काय ऍक्शन घेणार याकडे संपूर्ण सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.